नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातील आत्ताची महत्त्वाची बातमी, ठाकरेंशी नडला त्याचं राजकारण संपलं. परंडा भूमी वाशी या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांचं राजकारण संपुष्टात येणार. ठाकरेंच्या या शिलेदाराने राज्यात सर्वात जास्त एका मतदारसंघातून म्हणजेच त्यांच्या मतदारसंघातून हजारोंची लीड घेतल्याने तानाजी सावंत यांचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आहेत. नेमके झाले काय, आपण सविस्तर बघूया. ओमराजे निंबाळकर हे तेरा लाख तीस हजार मतांनी राज्यात प्रचंड मतांनी निवडून आले. त्यांनी पद्मश्री पाटील तानाजी सावंत हे मंत्री सावंत असताना सुद्धा त्यांना धक्का देत भूम परंडा वाशी या मतदारसंघातून तानाजी सावंत यांच्या नाकावर टिचून पंच्याऐंशी हजारांपेक्षा जास्त मतांचं मताधिक्य घेत त्यांनी भगवा फडकवला. आता तानाजी सावंत आमदारकीच्या वेळी ते तीस हजार मतांनी फक्त जिंकले होते. आता राहुल भैया मोटे, ज्ञानेश्वर पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर तानाजी सावंत यांचा टिकाव लागू शकणार नाही. त्यामुळे आता तानाजी सावंत यांचं राजकारण या तालुक्यातून, जिल्ह्यातून व राजकारणातून, राज्याच्या राजकारणातून संपण्याची चिन्ह आहेत. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या संदर्भात आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.